Hello.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, बेकरार होके दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका।
नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं।
जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
यानंतर कृपया रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान आहे. कृपया रक्तदानासाठी आपण या ठिकाणी अर्ज भरून कृपया दादाच्या या साहेबांच्या या वाढदिवसानिमित्त रक्तदान आपण करून सहकार्य करावे अशी विनंती सर्व स्वयंसेवकांना आम्ही करत आहोत.
सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी रक्तदानाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन होईल व गुरुवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होईल. औपचारिक उद्घाटन करून पुढील रक्तदान करू द्या. अगोदर आपल्याला रक्तदानाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचे, नंतर आपल्याला सत्कार घ्यायचे. सर्वांना विनंती आहे, माननीय खासदार रवींद्र दादा चव्हाण साहेब, माननीय श्री
वाढदिवसानिमित्त आज सत्य गणपती या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय बबनरावजी बारसे साहेब यांना शिवाचार्य महाराज वसमतकर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आज असलेले हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय माधवरावजी पाटील जवळगावकर साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले संपर्क प्रमुख धोंडूदादा पाटील, जिल्हा प्रमुख ज्योतिदादा खराटे, माजी शिक्षण सभापती संजयजी बेडगे, आमचे भोकर विधानसभा मतदारसंघाचे युवा नेतृत्व पप्पू पाटील कोंडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तमजी धोंडगे, माननीय इथं उपस्थित असलेले समाधानजी जाधव, सुनीलजी पाटील कदम, ज्ञानेश्वर राजगोरे, सतीश पाटील कदम, आनंदजी जाधव, आमचे वासरी पिंटू पाटील वासरीकर, पिंटू पाटील सुनपे, गजू पाटील मुळे, सदाशिव पाटील कपाटे, सुनील पाटील आणि सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले बबनरावजी दादा यांच्यावर प्रेम करणारे सर्व शिवसैनिक, सर्व अर्धापूर, नांदेड आणि परिसरातून आलेले सर्व मित्र परिवार, आज बबनदादा बारसे यांचा वाढदिवस आहे. खरं तर बबनदादा बारसे यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये अत्यंत संघर्षमय यांनी सुरुवात झालेली आहे. खरं तर या भोकर मतदारसंघामध्ये अभेद अस्त्र त्या ठिकाणी भेदून बबनदादा बारसे जिल्हा परिषद सदस्याच्या त्या ठिकाणी सभागृहामध्ये गेलेले होते, हे आपल्याला कदापि विसरता येणार नाही. म्हणून बबनदादा सारखा एक सच्चा शिवसैनिक, निष्ठेने काम करणारा, जनतेची तळमळीने प्रश्न सोडवणारा नेतृत्व, निश्चितच त्या नेतृत्वामध्ये भविष्याला नेतृत्वाला भरपूर प्रमाणात वाव आहे. अशा नेतृत्वाला आपल्याला जपायचं आहे. आज आपण जी एवढ्या पावसामध्येही एवढी मोठी संख्या त्यांना दादांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला, याच्यावरून निश्चितच कळते की दादावर प्रेम करणाऱ्याची संख्या किती आहे. मी अधिकचा वेळ न घेता बबनदादा यांना परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चरणी या ठिकाणी रक्तदानाचा व बबनरावजी बारसाहेब यांचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि या स्तुत्य अशा कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. त्यामध्ये भर म्हणजे रक्तदानाचे आहे आणि त्या सर्व युवकांना विनंती आहे की या सामाजिक उपक्रमामध्ये आपण रक्तदान करून आपण कुणाच्या तरी दुःखाच्या प्रसंगी कामी पडणार आहोत आणि आपल्या शरीरात.